नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 जुलै 2025 रोजचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये आणि शेतकरी बांधवांमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
परभणी एकूण आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6050. पुढील बाजार समिती आहे मेहकर, एकूण आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 5500, सर्वाधिक दर भेटलाय 6400, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6200. पुढील बाजार समिती आहे काटोल, एकूण आवक आली आहे 155 क्विंटलची, कमीत कमी दर भेटलाय 6100, सर्वाधिक दर भेटलाय 6451, तर सर्वसाधारण दर राहिलाय 6250. पुढील बाजार समिती आहे सिंधू सेलू, एकूण आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6500, तर सर्वसाधारण दर 6400. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6510, तर सर्वसाधारण दर 6355. पुढील बाजार समिती आहे लोणार, एकूण आवक 108 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6511, तर सर्वसाधारण दर 6355. पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, एकूण आवक 334 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6550, तर सर्वसाधारण दर 6200. पुढील बाजार समिती आहे सावनेर, एकूण आवक 322 क्विंटल, कमीत कमी दर 6385, सर्वाधिक दर 6591, तर सर्वसाधारण दर 6500. पुढील बाजार समिती आहे मोर्शी, एकूण आवक 700 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6600, तर सर्वसाधारण दर 6350. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक 1599 क्विंटलची, कमीत कमी दर 6350, सर्वाधिक दर 6600, तर सर्वसाधारण दर 6475. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक 525 क्विंटल, कमीत कमी दर 6150, सर्वाधिक दर 6620, तर सर्वसाधारण दर 6385. पुढील बाजार समिती आहे मानोरा, एकूण आवक 422 क्विंटल, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6631, तर सर्वसाधारण दर 6365. पुढील बाजार समिती आहे दुधानी, एकूण आवक 455 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6690, तर सर्वसाधारण दर 6160.
पुढील बाजार समिती आहे मलकापूर. 51 आवक 1347 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6770, तर सर्वसाधारण दर 6450. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक 1326 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6855, तर सर्वसाधारण दर 6540. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.